नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाली बुनियादी विद्यामंदिर शाळेत प्रवेशोत्सव. nagpur जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील भन्साळी टाकळी येथील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर हायस्कूल व जिल्हा परिषद प्राथमिक शाळांमध्ये नवागतांचे स्वागत व प्रवेशोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. यानिमित्ताने गावामध्ये विद्यार्थ्यांनी भव्य रॅली काढण्यात आली होती. तसेच प्रांगणात आकर्षण रांगोळ्या रेखाटल्या होत्या. विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके, वह्या, लेखणी व पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेच्या सचिव प्रेमलता ठाकूर तर अतिथी म्हणून शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष लीलाधर नगरे, मुख्याध्यापिका लता गहेरवाल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका सुमित्रा राणेकर होत्या. तसेच यावेळी प्रामुख्याने संदीप मोरांडे, जयंत वंजारी, पंकज चारथळ, प्रीतम टेकाडे, मीना कोंगरे, अश्विनी गुरकरी, संगीता वाठुडकर, छाया धानोरकर, विक्रम वानखडे, नामदेव थोटे, रुपाली राऊत, मनोज मेश्राम, वंदना थोटे, मेघा रोहनकर, रमा नगरे तसेच पालक वर्ग, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी व गावातील प्रतिष्ठित नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.